मालवण येथील घटनेचा निषेध म्हणून शिवप्रेमींनी पुणे छत्रपती महामार्गावरील राजमुद्रा चौकात रास्ता रोको आंदोलन केलं. शिंदे, फडणवीस आणि आपटेंसह संबंधित दोषींवर नेवासा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करा अशी मागणी शिवप्रेमींनी करत पुणे छत्रपती संभाजीनगर महामार्ग रोखलाय. मालवण येथील घटनेचा निषेध म्हणून राजमुद्रा चौकात शिवप्रेमींनी वीस मिनिटे रास्ता रोको आंदोलन करत महायुती सरकारचा निषेध केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, शिल्पकार जयवंत आपटे यांच्यासह संबंधित दोषींवर गुन्हा दाखल करा अशी मागणी शिवप्रेमींनी केली आहे. याबाबत शिवप्रेमींनी नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मनोज आहिरे यांना निवेदन दिलंय. तर या रास्ता रोको दरम्यान दोन्ही बाजूंनी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली होती. मात्र वाहतूक पोलीस कर्मचारी किरण गायकवाड आणि पालवे यांच्या सतर्कतेमुळे वाहनधारकांना जास्त त्रास सहन करावा लागला नाहीये. प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.